महाविकास आघाडीतील जागा वाटप होण्याअगोदरच शरद पवारांचे विधानसभेसाठी तीस उमेदवारांची यादी जवळपास निश्चित झाली आहे. चला तर बघूया कोणते आहेत संभाव्य तीस उमेदवार ज्यांच्या नावाची घोषणा शरद पवारांनी केली आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे नाव फायनल आहे. तर कर्जत जामखेडमधून रोहित पवार पुन्हा विधानसभेच्या मैदानात असतील. अनिल देशमुख हे काटोल विधानसभा मतदारसंघातून मैदानात असतील. तर बीड विधानसभा मतदारसंघातून संदीप क्षीरसागर. राहुरी या विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे यांचं नाव फायनल आहे. माळशिरस या मतदारसंघातून उत्तम जानकर यांच्या नावाची चर्चा आहे. तासगाव कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघातून आर आर आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांची उमेदवारी फायनल करण्यात आली आहे. तर पंढरपूरमधून शरद पवारांची भेट भागीरथ भालके व अभिजित पाटील यांनी घेतली असून भागीरथ भालके यांच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करू शकतात. राजेश टोपे यांचं तिकीट घनसावंगी या विधानसभा मतदारसंघातून फायनल आहे. अजित पवार यांच्याविरुद्ध बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. म्हणजे पुन्हा एकदा बारामतीतून पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळू शकतो. शिरूर या विधानसभा मतदारसंघातून अशोक पवार यांचं तिकीट फायनल आहे. मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून जितेंद्र आव्हाड हे निवडणुकीच्या रिंगणात असतील. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून राहुल जगताप यांना तिकीट मिळणार आहे. विक्रमगड या विधानसभा मतदारसंघातून सुनील भुसारा यांची उमेदवारी फिक्स आहे. पारनेर या विधानसभा मतदारसंघातून अजून उमेदवार निश्चित नसून तरी देखील या मतदारसंघातून राणीताई लंके याच मैदानात असतील अशी चर्चा आहे. पाथर्डी शेवगाव या विधानसभा मतदारसंघातून प्रताप ढाकणे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ हे इच्छुक आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे.
भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे. करमाळा या विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील यांनी नारायण पाटील यांचं काम करण्याचे आदेश कार्यकर्ते व पदाधिकारी यांना दिले आहेत. छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघातून भुजबळांना टक्कर देण्यासाठी भाजपमधून अमृता पवार या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील आणि छगन भुजबळ यांच्याशी त्यांचा सामना होईल असं बोललं जात आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या उमेदवारीचे संकेत पवारांनी दिले आहेत. दिलीप वळसे पाटील यांच्याविरुद्ध यांची थेट लढत विधानसभेच्या मैदानात होऊ शकते. उदगीर या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी शरद पवार यांच्या गटात प्रवेश करून उदगीर विधानसभेवर दावा ठोकला आहे. त्यामुळे त्यांचं तिकीट देखील फायनल मानलं जात आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघातून मानसिंग नाईक यांचं तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. अकोले या विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरे यांना ताकद देण्याचे आदेश शरद पवारांनी दिले आहेत. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून अभिषेक कळमकर यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. उत्तर कराड या विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब पाटील विधानसभेच्या रिंगणात असतील. कारखानदार अभिजित पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असून माढ्यातून पाटील यांच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करतील अशी चर्चा माढ्यात आहे. मोहोळ मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी माजी आमदार रमेश कदम, राजू खरे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्यासह अनेकजण इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून कोणाला संधी मिळेल हे पाहावं लागेल. वाई विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी डॉक्टर नितीन सावंत, अनिल जगताप, रमेश धायगुडे, शशिकांत पिसाळ, बंडा ढमाळ हे इच्छुक आहेत. ही आहे शरद पवार यांची संभाव्य तीस उमेदवारांची यादी. यावर किती उमेदवार शरद पवार निवडून आणू शकतात? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि पुढची संभाव्य यादी लवकरच आपण घेऊन येणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.